मी नारायण काजळे मनपूर्वक स्वागत करतो. श्रोतेहो, आपली आवड या कार्यक्रमात सुरुवातीला ऐकूयात सापळा या चित्रपटासाठी उषा मंगेशकर यांच्या स्वरात उमाकांत कानेकर यांची रचना, संगीत नियोजन आहे माणिकराव पोपटकर यांचं. श्रोतेहो, या गीताला आवड कळवली आहे श्री समर्थ रेडिओ श्रोता संघ, कोरडगाव, तालुका पाथर्डी येथून नानासाहेब घुगरे, द्वारकाबाई, अनिता, उज्ज्वला, वैभव, वैष्णवी, साक्षी, योगेंद्र घुगरे, कृष्णा, लताबाई पारवे. तसेच श्रीकृष्ण कृपा रेडिओ श्रोता संघ, शाहूनगर, पांगरी रोड, बीड येथून श्री सुधाकर नखाते, सौ संजीवनी नखाते, कुमारी गौरी, चिरंजीव अधिराज, चिरंजीव गौरव नखाते आणि समस्त नखाते परिवार, पांगरी रोड, शाहूनगर, बीड येथून. तसेच गीतगुंजन रेडिओ श्रोता संघ, सालवडगाव, तालुका गेवराई, जिल्हा अहमदनगर येथून किरण वीर, सुरेखा वीर, साईनाथ वीर, वैष्णवी वीर. तसेच मुक्काम पोस्ट भावी निमगाव, तालुका शेवगाव येथून श्रीराम गोंधळी, उषा गोंधळी, वैष्णवी, पूनम, युवराज गोंधळी, वेदांत. समतानगर काष्टी येथून लक्ष्मण जगताप, वैजयंत जगताप, श्रेया शिंदे, निलेश जगताप. नगद नारायण रेडिओ श्रोता संघ, मुक्काम पोस्ट नगर रोड, तळेगाव येथून त्र्यंबकराव घोलप, शिलाताई घोलप, राहुल घोलप, शिवानी घोलप, चंद्रकांत यादव, छाया यादव, श्रीकृष्ण यादव. पंचशील रेडिओ श्रोता संघ, मुक्काम देवीचे मनूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथून परमेश्वर ढगे, पांडुरंग ढगे, सम्राट ढगे, दशरथ ढगे, सौ रेखा ढगे, सौ सागरबाई ढगे, सौ वर्षा फडबीडकर, प्राजक्ता ढगे, रेणुका ढगे व समस्त ढगे परिवार, देवीचे मनूर येथून. श्रोते हो, ऐकूया त्या सर्वांच्या आवडीचं सापळा या चित्रपटामधील हे गीत.
आली घेऊनी हवा गंध आणि गारवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा, आज वाटतो तुझा स्पर्श रे नवा नवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा. पदर ओढितो पहा हा समीर नातरा, पदर ओढितो पहा हा समीर नातरा, दे रे सख्या मला तुझ्या मिठीत आसरा. वीरया म्हणू कुणी जवळ तू सदा हवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा. बहरल्या तनुवरी कान रंग फेकिसी, बहरल्या तनुवरी कान रंग फेकिसी, जे तुझेच रे प्रिया का दुरून पाहसी, प्रीत रंगल्या विना का कळेल गोडवा, आली घेऊनी हवा रंग आणि गारवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा. दूर दूर जाऊया वाहत्या जलातुनी, दूर दूर जाऊया वाहत्या जलातुनी, एक स्वप्न पाहूया नेत्र दर्पणातुनी, बासरीस या तुझ्या अधर लावी माधवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा.
श्रोते, यानंतर ऐकूयात नवरा माझा नवसाचा या चित्रपटासाठी उत्तरा केळकर आणि सहकाऱ्यांच्या स्वरात पारंपरिक रचना, संगीत नियोजन आहे जितेंद्र कुलकर्णी यांचं. श्रोते, या गीताला आवड कळवली आहे पूजा रेडिओ श्रोता संघ, मेन रोड, तालुका वडवणी, जिल्हा बीड येथून भागवत उजगरे, सौ शारदा उजगरे, कुमारी पूजा, ऋषीराज, आरती, राकेश कुमार व समस्त उजगरे परिवार वडवणी येथून. तसेच श्रीराम रेडिओ श्रोता संघ, नखाते हातगाव तालुका पाथरी येथून शिवाजी नखाते, जान्हवी नखाते, मानसी नखाते, मयूर कवळे, सोहम नखाते आणि मित्रमंडळी नखाते हातगाव येथून. तसेच माळीवेस बीड येथून किशोर उबाळे, मंगला उबाळे, सपना शीतल, अभिजित उबाळे, बाळराजे, सचिन उबाळे. जय जीवेश्वर रेडिओ श्रोता संघ साळी गल्ली पेठ बीड येथून धनंजय टौळ, सौ कविता टौळ, मीरा नाजरे, लताबाई भंडारे, अनिता शिवगण. बीड जिल्हा रेडिओ श्रोता संघ अंबिका चौक विश्वनगर बीड येथून श्री जनार्दन गोविंद वेदपाठक, शीला जाधव, सौ मंगल, श्री बाबुराव गोविंद वेदपाठक, सौ सुशीला वेदपाठक, पद्मजा वेदपाठक, नारायण, चिरंजीव सचिन वेदपाठक, आदित्य, चिऊ, माऊ, पिऊ, स्वीती. तसेच बालम टाकळी तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर येथून बिरजू परदेशी, मंजुश्री परदेशी, प्रथमेश परदेशी, वैष्णवी परदेशी व समस्त परदेशी परिवार बालम टाकळी येथून. श्रोतेहो, ऐकूया त्या सर्वांच्या आवडीचं नवरा माझा नवसाचा या चित्रपटामधील हे गीत.
लई दिसाची हौस राया, चला आता पुरी करू, चला आता पुरी करू. चला जेजुरीला जाऊ, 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 चला जेजुरीला जाऊ. एक आना अबलख घोडा, एक आना अबलख घोडा, त्याची रेशीम खाली सोडा, त्याची रेशीम खाली सोडा. माग बसा मी पुढ्यात बसते, हा माग बसा मी पुढ्यात बसते, जगाला कौतुक दाऊ. चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, हा चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
श्रोते, आपली आवड हा कार्यक्रम आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या बीड केंद्रावरून. कार्यक्रमात यानंतर ऐकूयात जोगव्या या चित्रपटासाठी हरिहरन आणि श्रेया घोषाल यांच्या स्वरात संजय पाटील यांची रचना, संगीत नियोजन आहे अजय अतुल यांचं. श्रोते, या गीताला आवड कळवली आहे शनिवार पेठ बीड शहर येथून PV Kulthe, Hanumant Kulthe, Samarth Kulthe, Vallabh Kulthe, Shravani Kulthe, Prathamesh Kulthe. तसेच म्हैसवाडी तालुका मलकापूर येथून शत्रुघ्न धाडे, वाल्मिक धाडे, निनाजी धाडे, स्वप्नील धाडे, अजय खिरोडकर. तसेच समतानगर परळी वैजनाथ जिल्हा बीड येथून शिवदास गलांडे, सौ जयश्री गलांडे, अतुल गलांडे, अनुजा गलांडे, पोस्टमन सुधाकर भोसले. तसेच श्री भक्त प्रल्हाद रेडिओ श्रोता संघ दसमले चौक परतूर जिल्हा जालना येथून सुरेश आप्पा दसमले, सौरभ दसमले, सुधाकर दाजी सर्जे. दसमले चौक परतूर जालना येथून सौ जयश्री दसमले, कुमारी शिवानी दसमले, सौ अर्चना काटे, कुमारी आकांक्षा काटे आणि समस्त दसमले आणि काटे परिवार. तसेच मुक्काम पोस्ट गदेवाडी तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर येथून जनार्दनपुरी, कावेरीताईपुरी, शीतलपुरी व समस्त पुरी परिवार गदेवाडी येथून. तसेच दयानंद नगर नांदेड येथून प्रकाश जैन आणि मित्र परिवार. श्रोते, ऐकूयात या सर्वांच्या आवडीचं जोगवा या चित्रपटामधील हे गीत. श्रोते, आपली आवड या कार्यक्रमात यानंतर ऐकूयात नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटासाठी सचिन आणि अनुराधा पौडवाल यांच्या स्वरात शांताराम नांदगावकर यांचं गीत, संगीत आहे अनिल अरुण यांचं. श्रोते, या गीताला आवड कळवली आहे शास्त्रीनगर बीड येथून किसन सपकाळ, आशा सपकाळ, वर्षा, पूजा, शीतल, विशाल सपकाळ, सोनिया सपकाळ. तसेच संत रोहिदास रेडिओ श्रोता संघ मुक्काम पोस्ट मुंगी तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर येथून बाबासाहेब कंगनकर, साखरबाई कंगनकर, रोहिणी श्रावणी कंगनकर.
तसेच शहाली बाबा रेडिओ श्रोता संघ पिंपरी शहाली नेवासा येथून भाऊसाहेब नवथर, विलास नवथर, सतीश चंदन, अक्षय चंदन, जयकुमार चंदन, पावलस धीवर, दयानंद गोरे, भागवत वराट, महेश सिरसाट. तसेच श्री संत भगवान बाबा रेडिओ श्रोता संघ मुक्काम गुंजाळा, तालुका जिल्हा बीड येथून नारायणदेव घुगे, नानीबाई घुगे, सुनंदा घुगे, महेश, निर्मला, भगवान व समस्त घुगे परिवार गुंजाळा येथून. तसेच गंगावाडी तालुका गेवरा येथून ईश्वर काळे, शिल्पा काळे, पार्थ व प्रणव काळे. तसेच मेन रोड बनोसा दर्यापूर जिल्हा अमरावती येथून यश चव्हाण, अंश चव्हाण, संदीप चव्हाण, माधवी चव्हाण. श्रोते हो, ऐकूयात या सर्वांच्या आवडीचं नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटामधील हे गीत. श्रोते हो, आपली आवड या कार्यक्रमात शेवटी ऐकूयात जैत्रे जैत या चित्रपटासाठी आशा भोसले, रवींद्र साठे आणि सहकाऱ्यांच्या स्वरात नादो महानोर यांची रचना, संगीत नियोजन आहे हृदयनाथ मंगेशकर यांचं. श्रोते, या गीताला आवड कळवली आहे मुक्काम पोस्ट खडकपुरा बीड येथून सुभाष साबळे, सचिन साबळे, दिलीप साबळे, राहुल साबळे, राधा, सारिका, मीरा, कार्तिक व समस्त साबळे परिवार बीड येथून. तसेच जय महाराष्ट्र रेडिओ श्रोता संघ बीड शहर येथून नंदकिशोर घटे, बालाप्रसाद करवा, रामनिवास अग्रवाल, निलेश शेटे, किशन गोपेगावकर, रामलिंग देवडे. तसेच मुक्काम पोस्ट बालम टाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथून सोमेश्वर वाडेकर, रामेश्वर वाडेकर, तुकाराम वाडेकर, शकुंतला वाडेकर, राधिका, अंबिका, ज्ञानेश्वरी, सार्थक, गौरव. कुलस्वामिनी रेडिओ श्रोता संघ मुक्काम पोस्ट भोकर, तालुका श्रीरामपूर येथून हरिभाऊ बिडवे, अनिता बिडवे, शुभांगी, पूजा, श्रावण बिडवे, हर्षदा पवार. चांदोरे नगर यवतमाळ येथून विनोद नायडू, शशी नायडू, आदर्श व आकांक्षा नायडू. धाडी नांदुरा येथून श्रीकृष्ण बाठे, संदीप बाठे, कोमल बाठे. श्रोते हो, ऐकूया या सर्वांच्या आवडीचं जैत्रे जैत या चित्रपटामधील हे गीत. श्रोते हो, या गीताबरोबरच आजचा आपली आवड हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया पुढील आपली आवड या कार्यक्रमात. तोपर्यंत मी नारायण काजळे आपला निरोप घेतोय. नमस्कार.